नमस्कार मंडळी, स्वागत आहे तुमचं Marathi Express आपल्या लोकप्रिय चॅनलमध्ये. मंडळी, पालकमंत्री पदाची यादी सध्या जाहीर झालेली आहे. महाराष्ट्रातले सगळे पालकमंत्री जाहीर झालेले आहेत. आपण बघणार आहोत कुठल्या जिल्ह्यासाठी कोण पालकमंत्री असणार आहेत. सुरुवात करूयात वाशिमपासनं. वाशिममध्ये हसन मुश्रीफ हे वाशिमचे पालकमंत्री असणार आहेत. सांगली जिल्ह्यासाठी चंद्रकांत पाटील हे पालकमंत्री असणार आहेत. नाशिकसाठी गिरीश महाजन हे पालकमंत्री असणार आहेत. पालघरसाठी गणेश नाईक हे पालकमंत्री असणार आहेत. जळगावसाठी गुलाबराव पाटील हे पालकमंत्री असणार आहेत. यवतमाळसाठी संजय राठोड हे पालकमंत्री असणार आहेत. मुंबई उपनगरसाठी आशिष शेलार आणि मंगल प्रभात लोढा सहपालकमंत्री असणार आहेत मुंबई उपनगर या जिल्ह्यासाठी. रत्नागिरीसाठी उदय सामंत हे पालकमंत्री असणार आहेत. तर अशा पद्धतीनं संपूर्ण महाराष्ट्राच्या पालकमंत्र्यांची यादी जाहीर झालेली आहे. बघतो आहोत आजच्या या सगळ्या व्हिडिओमधनं गडचिरोली जो अतिशय संवेदनशील जिल्हा आहे, त्या संवेदनशील जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देवेंद्र फडणवीस जे राज्याचे मुख्यमंत्री आहेत त्यांनी स्वतःकडे ठेवलेलं आहे. ठाणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद एकनाथ शिंदे यांच्याकडे गेलेलं आहे. मुंबई शहराचं पालकमंत्रीपद देखील एकनाथ शिंदे यांच्याकडे आहे. पुणे जिल्ह्याचं पालकमंत्रीपद अजित पवार यांकडे आहे. बीड जिल्हा जो या संपूर्ण प्रकरणात किंवा आता सध्या संपूर्ण मोठ्या प्रमाणात चर्चेत आहे, बीड जिल्ह्यातलं जे हत्याकांड प्रकरण आहे त्यामुळे मुंडे फॅमिलीवरती मोठं संकट आहे आणि या बीड जिल्ह्याचं पालकमंत्रीपद हे अजित पवारांकडे असणार आहे. नागपूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद चंद्रशेखर बावनकुळे यांकडे असणार आहे. अमरावती जिल्ह्याचं पालकमंत्रीपद देखील चंद्रशेखर बावनकुळे यांच्याकडे असणार आहे. तर अहिल्यानगर अहमदनगरचं पालकमंत्रीपद राधाकृष्ण विखे पाटील यांच्याकडे असणार आहे. गोंदिया जिल्ह्याचं पालकमंत्रीपद बाबासाहेब पाटील यांच्याकडे असणार आहे. कोल्हापूर जिल्ह्यामध्ये दोन पालकमंत्री असणार आहेत, प्रकाश आबिटकर आणि माधुरी मिसाळ. सहपालकमंत्री माधुरी मिसाळ असणार आहेत. प्रकाश आबिटकरांकडे कोल्हापूरचं पालकमंत्रीपद आहे. गडचिरोली जिल्ह्याकडे आशिष जयस्वाल हे देखील सहपालकमंत्री असणार आहेत. वर्ध्याचं पालकमंत्रीपद पंकज भोयर यांच्याकडे असणार आहे. परभणी जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मेघना बोर्डीकर, मेघना साकोरे बोर्डीकर ताई यांच्याकडे असणार आहे. मेघना ताईंकडे परभणी जिल्ह्याचं पालकमंत्रीपद आलेलं आहे. सगळ्यात मोठी माहिती सध्या समोर येते आहे. सोलापूर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद जयकुमार गोरे जे फडणवीसांचे निकटवर्ती आहेत त्यांच्याकडे. हिंगोली जिल्ह्याचं पालकमंत्रीपद नरहरी झिरवाळांकडे आलेलं आहे. नरहरी झिरवळ जे नाशिक आणि आदिवासी पट्ट्यातले मोठे नेते आहेत ते आता सध्या हिंगोली जिल्ह्याचे पालकमंत्री असणार आहेत. भंडारा जिल्ह्याचं पालकमंत्रीपद संजय सावकार यांच्याकडे असणार आहे. छत्रपती संभाजीनगर मोठी उलटफेरी तिकडे झालेली आहे. शिंदे यांच्या मंत्रिमंडळात ज्यांना स्थान मिळालेलं नव्हतं त्यांना मोठं गिफ्ट आता मिळालेलं आहे. संजय शिरसाट यांना छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचं पालकमंत्रीपद मिळालेलं आहे. संजय शिरसाट हे पालकमंत्री असणार आहेत छत्रपती संभाजीनगर जिल्ह्याचे. धाराशिव जिल्ह्याचं पालकमंत्रीपद प्रताप सरनाईक यांच्याकडे आलेलं आहे. बुलढाणा जिल्ह्याचे पालकमंत्री मकरंद पाटील असणार आहेत. सिंधुदुर्ग जिल्ह्याचे पालकमंत्री नितेश राणे असणार आहेत. अकोला जिल्ह्याचे पालकमंत्री आकाश फुंडकर असणार आहेत. धुळे जिल्ह्याचे पालकमंत्री जयकुमार रावल असणार आहेत. जालना जिल्ह्याचं पालकमंत्रीपद जे अतुल सावेंकडे होत आहे, इथे थोडासा उलटफेर बघायला मिळतोय. जालना जिल्ह्याचं पालकमंत्रीपद बीडच्या पंकजा मुंडे यांना देण्यात आलेलं आहे. बीड डावलून जालना त्यांना देण्यात आलेलं आहे. तर नांदेडचं पालकमंत्रीपद छत्रपती संभाजीनगर पूर्व विधानसभा मतदारसंघाचे आमदार अतुल सावे यांना नांदेडचं पालकमंत्रीपद देण्यात आलेलं आहे. चंद्रपूर जिल्ह्याचे पालकमंत्री अशोक उईके आहेत, तर साताऱ्याचे पालकमंत्री शंभूराज देसाई असणार आहेत. रायगड जिल्ह्याचे पालकमंत्री आदिती तटकरे ताईंना करण्यात आलेलं आहे. लातूर जिल्ह्याचे पालकमंत्री शिवेंद्रराजे भोसले असणार आहेत. नंदुरबार जिल्ह्याचे पालकमंत्री माणिकराव कोकाटे असणार आहेत. तर मंडळी, अशा पद्धतीनं महाराष्ट्रातल्या पालकमंत्री पदाची यादी जाहीर झालेली आहे. बोल भिडू यांच्या सौजन्याने ही यादी आम्ही तुमच्यापर्यंत पोहोचवलेली आहे. तुम्हाला याबद्दल काय वाटतंय कमेंट करून अवश्य कळवा. हा व्हिडिओ आवडला असेल तर शेअर जरूर करा. बघत राहा Marathi Express. धन्यवाद.